चला नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई पोलीस चालकच्या संदर्भात फार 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 मोठमोठे अपडेट यायच्या पूर्वी आणि येतो पण होते आणि आत्ता पण आलेले. चालक संदर्भातचा मी एक चार दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला असेल, त्यावेळेस तुम्ही पाहू शकता की मी सांगितलं होतं की सत्तावीस तारखेच्या परफेक्ट नाही पण एक पंचवीसच्या पुढं आणि एकोणतीसच्या आत आपली स्किल टेस्टला सुरुवात होईल आणि डॉट तसंच झालेलं आहे. आणि मी सांगितलं होतं की हजार मुलं रोजचं घेणं शक्य नाही. एक हजार मुलं जरी घेतले तरी एकोणीस दिवस चालणार आहे ते. सहा हजार शक्य म्हणजे हजार मुलं रोजचं एवढं कंप्लीट करणं शक्य होणार नाही. आपण पाहिलं असेल राज्य उत्पादन शुल्कला साडे दोनशे तीनशे मुलं असायचे तरी दिवस दिवस लागलेले आहे. म्हणजे सातशे मुलं त्यांनी रोजचे घेतलेले आहेत. मग आता सातशे मुलं रोजचे घेतले त्यानुसार तुम्ही विचार करा, आता पाच दिवसामध्ये फक्त सात पाच पस्तीसशे मुलं गेलेले आहेत आणि तब्बल एकोणीस हजार मुलं आहेत, म्हणजे फक्त साडेतीन हजार पोरं गेलेले आहेत. रोजचे सातशे मुलं आहेत. आलं लक्षामध्ये? रोजच्या आपल्याकडे काय करणार आहेत, सातशे मुलं नेणार आहेत आणि आपल्याकडे तब्बल मुलं जे आहेत जवळजवळ एकोणीस हजार प्लस काहीतरी मुलं आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. म्हणजे एकोणीस हजार प्लस म्हणजे जवळजवळ अख्खा महिना चालाय बसली ती स्किल टेस्ट. आलं का लक्षामध्ये? वीस सत्तावीस दिवस ती पंचवीस ते सत्तावीस दिवस ती स्किल टेस्ट चालेल. मात्र त्याच्यात बरेच जण ॲबसेंट असतील, पण जरी ॲबसेंट असले स्किल टेस्टला जरी येणार नसले, दुसरीकडे जरी सिलेक्शन झाले असले तरी त्यांचं शेड्यूल त्यांना टाकावं लागतं, त्यांना माहिती का ते येणार आहेत का नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हा जो आपला चालकचा पेपर दुसऱ्या आठवड्यात जो काय होणार आहे, आलं लक्षामध्ये, तो कदाचित तिथं थोडी गडबड वाटू शकते, तिथं होईल म्हणून वाटत नाही चालकचा पेपर. कदाचित कारागृहाचा आधी होऊ शकतो, शिपायाचा पण होऊ शकतो, मात्र चालकचा पेपर दुसऱ्या आठवड्यात शक्य नाही. कारण का एक तारखेपर्यंत फक्त साडेतीन हजार मुलांची स्किल टेस्ट होती. त्या स्किल टेस्टमध्ये त्यांनी काय केले का प्रथम प्रथम त्यांनी काय केले का एक सर्व्हिसमॅन, त्याच्यानंतर होमगार्ड आणि प्रोजेक्ट अफेक्टेड, म्हणजे एवढे सगळे उमेदवार त्यांनी आधी जेवढे होते तेवढे घेतलेत. आता याच्यानंतर मुली किंवा मुलं येतील, मुलं येतील शक्यतो, नंतर मुली राहतील, अशा पद्धतीने राहील. म्हणजे एक तारखेपर्यंतचा शेड्यूल पॅक झालेले चालकचा. आलं लक्षामध्ये? मला हेच सांगायचं की चालकचा पेपर दुसऱ्या आठवड्यात जे आहे हा कदाचित शक्य नाही. आलं लक्षामध्ये? दुसऱ्या आठवड्यात शक्य नाही होणार. मी ते मुद्दाम का टाकलं का तुम्ही पाहाल ते का बुवा दुसरा आठवडा होईल का नाही होणार, लक्षात ठेवा. कारण की पहिला एक तारखेला यांचं संपतंय, दोन तारखेला बाकीच्यांचं सुरू होईल. दोन तारखेला जर तुम्ही रोजचे सातशे मुलं बोलवले तरी पण, किंवा रोजचे हजार जरी वाढ केली, रोजचे चौदाशे जरी बोलवले तरी पण दुसऱ्या आठवड्यापर्यंत स्किल टेस्ट उरकत नाही. ती स्किल टेस्ट, त्या स्किल टेस्टचा क्वालिफायचा निकाल, सगळ्या गोष्टी त्याला वेळ जाईल. म्हणजे पूर्ण ऑक्टोबर महिना हा पूर्ण ऑक्टोबर महिना आपला पोलीस भरती प्रक्रियेच्या चालक प्रक्रियेत जाणार आहे. म्हणजे चालकचा पेपर ऑक्टोबरमध्ये बी झाला तर बरं, ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक लास्ट वीक पर्यंत जरी झाला तरी बरं राहील असं माझा प्राथमिक अंदाज आहे. चालकला खूप संधी असणार आहे. या एकोणीस हजारातले बरेच उमेदवार त्या ठिकाणी उप, उप म्हणजे उपस्थितच राहणार नाहीत, कारण का काही लोकांनी ग्राउंड दिलं होतं, मात्र ग्राउंड दिलं मुंबईचं आणि दुसरीकडले निकाल लागले, एस आर पी असेल किंवा इतर शिपाई असेल आणि त्यांचं तिकडं सिलेक्शन झालं, त्यांनी तिकडं जॉईन केलेले, त्याच्यामुळे ते काही इकडं पुन्हा इकडं काही ते येणार नाहीत. त्याच्यामुळे स्किलला पण येणार नाही, कारण का बऱ्याच जणांना मुख्यालयाला हजर पण करून घेतले. आलं लक्षामध्ये? मुलं आणि मुलींची जी संख्या विचारात घेता आता एक सर्व्हिसमॅन प्रोजेक्ट आणि होमगार्ड यांचं उरकून जाते एक तारखेपर्यंत, त्याच्यानंतर सुरू होईल ते आपलं मुला मुलींचं सुरू होईल. मुलींचं कदाचित आधी मुलींचं ग्राउंड आधी होतं, मुलांचं असेल कदाचित आणि नंतर मुलींचं, किंवा ते शेड्यूल येईनच आता एक एक तारखेला, म्हणजे एकोणतीस तारखेच्या दरम्यान ते शेड्यूल पडेल. म्हणजे आज तारीख आहे मित्रांनो, आजची तारीख आहे आपली चोवीस तारीख आहे आज, बरोबर ना? तर चोवीस आणि तीन म्हणजे पंचवीस सव्वीस, दोन दिवसांनी चालू होते. तर मग ते दोन तीन दिवसामध्ये परत पुढच्या पण लिस्ट पडतील आणि फास्टमध्ये सुरू होईल. आणि चालकची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की मी चालकची एक व्हिडिओ टाकलेला आहे, एस सी कसा काढायचा, एच कसा काढायचा, कशा पद्धतीने काय, तो सगळा व्हिडिओ टाकेले मी. तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, अतिशय प्रॉपर आणि परफेक्ट व्हिडिओ मी त्या ठिकाणी बनवलेला होता, व्यवस्थित पाहून घ्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळी संपूर्ण माहिती काय होईल समजून जाईल. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही तयारी करत असाल, अजून मी तुम्हाला लिस्ट पण दाखवणार आहे, काय कसं सगळं सांगणार आहे. जर आपण तयारी करत असाल तर आपल्या का मुंबई पोलीसची टेस्ट सिरीज अवेलेबल आहे मित्रांनो. हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची आपल्याला माहीतच असेल, एक तारखेपासून सुरू झालेली आहे. मुंबई पोलीस चालक असेल, शिपाई असेल, कारागृह पोलीस असेल, सर्वांसाठी एक सप्टेंबर पासून जी बॅच फक्त पन्नास रुपये फी, सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर, इथं पण नंबर आहे, तो नम त्याच्यावरती तुम्ही फक्त फी पे करायची आणि स्क्रीनशॉट टाकायचा, नाव सांगायचं, विषय संपला. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो एक पुस्तक आहे मार्केटमध्ये अतिशय महत्त्वाचं, सगळीकडे उपलब्ध असणारं बी पब्लिकेशनचं बुक आहे, टार्गेट खाकी अकरा हजार नावाचं, पोलीस भरती दोन हजार चोवीस. मित्रांनो आत्ता जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्या चालकच्या सहित, पोलीसच्या सहित, एस आर पी एफ आणि बँड्समनच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तब्बल दोन वर्ष दोन महिन्यातल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारं महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक म्हणजे टार्गेट खाकी एक हजार पोलीस भरती. मित्रांनो या पुस्तकाचं विशेष विशेष म्हणजे असं आहे, मोठं ठोकळा तर आहेच, मात्र दोन हजार चोवीस पंचवीस आणि तेवीस जे बावीस तेवीसची भरती प्रक्रिया झाली त्यातले शंभर प्रश्नपत्रिका अशा आहेत का झालेल्या फायनल आन्सर कीनुसार आहे आणि संपूर्ण मराठी विश्लेषण, सामान्य विश्लेषण, गणित बुद्धिमापन विश्लेषण या पुस्तकामध्ये दिलेले. अलग लक्षामध्ये सात जुलै ते पाच सप्टेंबर पर्यंत शेवटचा पेपर कारागृहाचा झाला होता, सॉरी पुणे ग्रामीणचा चारला झाला होता, त्याच्यापर्यंत नंतर पेपर झाले, सगळे पेपर या पुस्तकामध्ये आहे विथ सगळ्या पेपरचं विश्लेषण, स्पष्टीकरण, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, पर्यायाचं स्पष्टीकरणासहित असणारा फायनल आन्सर कीनुसार असणारा प्रत्येक सेटनुसार असणारं एकमेव पुस्तक म्हणजे नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन. टार्गेट खाकी अकरा हजार हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता, अतिशय महत्त्वाचं असं हे पुस्तक आहे. आणि लक्षामध्ये आपण आता आपल्या याच्याकडे येतोय आपल्या, अ, याच्याकडे जातोय आता आपण, अ, आठवड्याची जी स्किल टेस्ट, अ, म्हणजे परत मूळ लेक्चर येतो आपण. आता आपण लेक्चर संदर्भात थोडक्यात या ठिकाणी, अ, चर्चा करू. अ, आपल्याला या ठिकाणी दिसतंय, अ, सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे की दोन हजार बावीस तेवीस वाहन चालवणं कौशल चाचणी सत्तावीस पण सुरू होते. तुम्ही पहा मित्रांनो, इथं सत्तावीस तारखेला पन्नास पन्नास पन्नास, आता एक सर्व्हिसमॅन पार एकतीस पर्यंतचे पण, अ, सत्तावीसला घेतलेले, बरोबर. एक मिनिट तुम्हाला सांगतो, हे बघा तुम्ही म्हणाल, अ, सत्तावीस तारीख संपते कुठं बघा, सत्तावीस, हा हे बघा इथं सत्तावीस तारीख पहिला दिवस आहे तो या ठिकाणी संपतोय सत्तावीस. हे बघा या ठिकाणी किती मुलं आहेत, सातशे, म्हणजे या ठिकाणी एका दिवसाला सातशे मुलं बोलावत आहे. आणि लक्षामध्ये एका दिवसाला सातशे मुलं बोलावतात आणि एका दिवसाला जर सातशे मुलं बोलवत असाल तर लक्षात ठेवा आपल्याला कमीत कमी पंचवीस सव्वीस दिवस लागतील. रोजचे सातशे जर बोलावलं तर एकोणीस हजार लोकांची स्किल टेस्ट घ्यायला, आणि पंचवीस वीस पंचवीस दिवस लागला तर आपला पेपर सेकंड वीकमध्ये शक्यच नाही, कसाच शक्य नाही होणार. आलं लक्षामध्ये, आपला पेपर सेकंड वीकमध्ये कसाच म्हणजे शक्यच होत नाही आपला पेपर त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये. आणि जे नवीन माझे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी माझा हा नंबर आहे याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, nine seven double six eight five three six. Only WhatsApp call करू नका, ओनली व्हॉट्सअप एस एम एस करा. आलं लक्षामध्ये. आणि आता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक एक एक, ओके एकतीस नाही एक, असे किती आहेत आता पाच आहेत, बरोबर ना. किती आहेत, पाच दिवस आहे. मग पाच दिवस आहे म्हटल्यानंतर रोज जर रोजचे सातशे तर किती व्हायला पाहिजे, साता पाच पस्तीसशे. पाहूया आपण पस्तीसशे म्हणजे साडेतीन हजार उमेदवार आहेत का या ठिकाणी, लगेच समजेल आपल्याला. आणि पहा बरोबर आहे, या ठिकाणी साडेतीन हजार उमेदवार सुद्धा आहे. आणि लक्षामध्ये साडेतीन हजार उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहे. प्रोजेक्ट अफेक्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त आणि होमगार्ड आणि प्रोज प्र, प्रकल्पग्रस्त होमगार्ड आणि एक सर्व्हिसमॅन एवढे उमेदवार फक्त त्या ठिकाणी काय केलेले आहेत, बोलवलेले आहे त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो की आज चांगल्या पद्धतीनं स्किल टेस्टची तयारी करा. मी गाडीचा व्हिडिओ टाकलेला आहे, गाडीच्या संदर्भातील प्र-, प्र-, प्राथमिक माहिती पण दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना गाडीबद्दलची जी प्राथमिक माहिती नसेल ती पण मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं त्याचा पण फायदा पाहून घ्या, ते पण पाहून घ्या, त्याचा पण फायदा होईल. सर्वांनी स्किल टेस्ट व्यवस्थित द्या. सर्वांना स्किल स्किल टेस्टसाठी मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आलं लक्षामध्ये. आणि व्यवस्थितरित्या करा. आलं. हरिभाऊ गोरक्षनाथ काकडा बघा, हा आमचा विद्यार्थी N T D M home guard मधून आहे, दोन हजार चोवीस एकोणतीस तारखेला त्याचा आहे. हा होमगार्ड असल्यामुळं याला या ठिकाणी लवकर बोलावण्यात आलेला आहे. होमगार्ड असल्यामुळं त्यांना काय केलं लवकर. सर मी लेक्चरमध्ये दोनच मिनिटात फोन करतो माझं.
हो, हे काय झालेलं आहे का जे आपले होमगार्ड होता त्या होमगार्ड असल्या कारणास्तव काय झालं का त्यांना लवकर बोलवलेलं नाही, त्या ऍक्च्युली त्यांचा पण उशीर झाला असता आलं लक्षामध्ये. पण जे होमगार्ड होते त्यांना लवकर दिले, एक सर्व्हिसमॅन वाल्यांना लवकर दिले आणि प्रोजेक्ट वाल्यांना लवकर दिलेले. त्याच्यानंतर आता ते काय केले, category wise fair resolution type प्रत्येकाचं एक म्हणजे ते सोपं जातं, मेरिटला पण मार्क काउंटिंगला पण सगळ्या गोष्टींना सोपं जातं, म्हणून ते काय करतायत हे करताय. आलं लक्षामध्ये. ठीक आहे, चालते मित्रांनो, नक्कीच परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी थांबतो आता, कारण का नवनवीन माहिती नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज इथून पुढेही देत जाणार आहे, त्याबद्दल काहीच शंका नाही. आलं लक्षामध्ये. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, चालकची स्किल टेस्ट व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. ओके, चालते, भेटूया परत पुढच्या वेळी. तोपर्यंत आणि चालकचा पेपर दुसऱ्या आठवड्यात नाही, लक्षात ठेवा. ओके, चला.